Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
मावळमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कॉलेजला बंक मारून फिरायला जाणं विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलंय. एका कॉलेजमधील पाच विद्यार्थ्यांनी कॉलेजला सुट्टी मारून मावळातील कासार साई धरणावर जाण्याचा बेत आखला. मात्र त्यापैकी एकाचा धरणातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सारंग डोसे असे या विद्यार्थ्याचं नाव आहे. घटनेनंतर रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. त्यानंतर काही वेळात रेस्क्यू टीमनं घटनास्थळी पोहोचत सारंगचा मृतदेह धरणातून बाहेर काढला. घटनेबाबत अधिक माहिती अशी की थेरगाव येथील एका कॉलेजचे पाच विद्यार्थी घरातील पालक आणि शिक्षकांची नजर चुकवून कासारसाई धरणावर पर्यटनासाठी आले होते. मात्र धरण परिसराचा आनंद घेत असताना धरणातील पाण्यात उतरून खेळण्याचा मोह या विद्यार्थ्यांना आवरला नाही. पाण्यात खेळत असताना पाण्याच्या खोलीचा सारंगला अंदाज आला नाही आणि क्षणार्धात तो खोल पाण्यात वाहून गेला. सारंग बुडाल्याची घटना लक्षात येताच त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या मित्रांनी आरडाओरड केली. त्यांचा आवाज ऐकून स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांनी या घटनेबाबत पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच परंदवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वन्यजीव रक्षक मावळ तसेच लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला पाचारण केले. रेस्क्यू टीमनं काही वेळातच या विद्यार्थ्याचा मृतदेह बाहेर काढला. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती शिरगाव परंदवडी पोलिसांकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.